नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे R J digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, आता मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. एक अतिशय आनंदाची बातमी आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे. याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या माता भगिनीपर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे. आणि या लाडक्या बहीण योजनेसंदर्भातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोर्टाने जो मोठा निर्णय दिलेला आहे की या योजनेच्या विरोधामध्ये जी हायकोर्टामध्ये जी याचिका दायर केली होती ती याचिका ही सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावलेली आहे. तर या या येत्या पंधरा ऑगस्टपासून ते रक्षाबंधनपर्यंत तुमच्या सर्वांना च्या अकाउंटमध्ये हे लाडक्या बहीण योजनेचे पैसे तीन हजार रुपयांचा हप्ता हा या ठिकाणी तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो,
फेटाळण्यात आलेली आहे. न्यायालयाने महाविकास आघाडीच्या समर्थकाला दणका दिलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली होती, मात्र ही याचिका न्यायालयाने आता फेटाळली आहे. या योजनेसाठी विरोध दर्शवला जात होता आणि त्या संदर्भातली याचिका देखील दाखल करण्यात आली होती, मात्र ही याचिका आता न्यायालयाने फेटाळलेली आहे.
आज कोर्टात गेले होते, हायकोर्टात, लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून. हायकोर्टाने सांगितलं एंटरटेन करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी त्यांची पिटिशन एंटरटेन केलेली नाही. त्यामुळे आता आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. पण किती
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा जास्तीत जास्त आपल्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच माहिती.